पेठ वन परिक्षेत्रातील मौजे गुंडारमा आंबापानी क्षेत्र येथे दिनांक 17 फेब्रुवारी 2026 रोजी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास बिबट्याने थेट महिलेवर झडप घालत हल्ला केला आहे आणि संपूर्ण परिसर दणाणून गेला. मंदाबाई सुरेश वाचास या स्वयंपाकासाठी सरपणा आणण्यासाठी गेल्या असताना दबा धरून बसलेल्या बिबट्याने अचानक हल्ला चढवला. या भीषण हल्ल्यात त्या गंभीर जखमी झाल्या. त्यांच्या आरडाओरडीनंतर ग्रामस्थांनी जीव धोक्यात घालून धाव घेतली आणि त्यांना तात्काळ रुग्णालयात दाखल केले. डॉक्टरांनी तातडीने उपचार सुरू केले, मात्र जखमी गंभीर असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी nashik येथे हलविण्यात आले. घटनेची माहिती मिळताच वन परिक्षेत्र अधिकारी योगेश साळवे घटनास्थळी दाखल झाले. वाढत्या बिबट्याच्या वावरामुळे संतप्त नागरिकांनी वन विभागाकडे तीव्र नाराजी व्यक्त केली. परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी वन विभागाकडून तातडीने पिंजरा लावण्यात आला आहे. या धक्कादायक घटनेनंतर गुंडारमा व आंबापानी परिसरात भीतीचे सावट पसरलं असून नागरिकांनी सावध राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
तानाजी धर्माभोये, मी वन परिक्षेत्र पेठमध्ये वन परिमंडळ भुवन म्हणून कार्यरत आहे. माझ्या हद्दीमध्ये आज दिनांक 17/2/2026 रोजी मौजे बोंडरमाळ आंबापाणी नियत क्षेत्रात नामे
एक मिनिट, एक मिनिट.
वातास.
एक मिनिट थांबा.
मंदाबाई सुरेश वातास या महिलेवरती वन्य प्राणी म्हणजे बिबट्यांनी हल्ला केल्याचं साधारण ठीक 12 वाजता कळताच गावातील प्रतिष्ठित माणसाशी संपर्क साधून पेशंटबाबत विचारपूस केली. माणसाबाबत विचारपूस केली असता सदरचा पेशंट हा आम्ही घेऊन येत असल्याचे त्यांनी मला सांगितले. त्यानुसार मी तात्काळ शासकीय ग्रामीण रुग्णालय पेठ येथे उपस्थित राहून संबंधित वैद्यकीय अधिकारी पेठ यांना भेटून पेशंटचा केस पेपर काढून घेतला आणि पेशंट आल्यानंतर पहिलं प्राधान्य गर्दी असतानाही डॉक्टर साहेबांनी त्या संबंधित पेशंटला दिलं. डॉक्टर साहेबांनी प्राथमिक उपचार केलेला आहे. संबंधित असं कळून येतं आहे की ह्या महिला जंगलामध्ये जळाऊ सरपणासाठी गेलेल्या होत्या. संबंधित जी जखमी झालेली महिला आहे तिच्याबरोबर तिचीच बहीण सोबत असताना बिबट्याने दबा धरून बसलेल्या बिबट्याने अचानक त्या महिलेवरती हल्ला केलेला असताना महिला खाली पडलेली आहे आणि आरडाओरडा केल्यानंतर बिबट्या पळून गेला. संबंधित महिलेला दवाखान्यात आणल्यानंतर त्या जखमी झालेल्या महिलेच्या जखमाची पाहणी केली असता डोक्यामागे पाठीमागून एक मोठी प्रमाणात नख घुसलेला दिसून येत आहे. तसेच पाठीमागे मानेला जखम झालेली दिसत आहे. तसेच कानाजवळ जखम झालेली दिसून येत आहे. संबंधित महिलाला इथं प्रथम उपचार करून माननीय वैद्यकीय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील उपचारासाठी nashik येथे हलवीत आहे. शासनाच्या नियमाप्रमाणे जखमी
एक मिनिट.
नियमानुसार जखमी माणसांना जे काही आर्थिक मदत आहे ती माननीय वनपरिक्षेत्र अधिकारी श्री योगेश साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांना देण्याचा प्रयत्न तात्काळ करीत आहे.
सध्या आपल्याकडून काय गावात काय उपाययोजना काय करण्यात आहे?
हां, यापुढे बोलू का भाऊ? यापुढे सायंकाळी आज तात्काळ बिबट बंदोबस्तासाठी माननीय वनपरिक्षेत्र अधिकारी श्री योगेश साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली बिबट्या बंदोबस्त जेरबंद करण्यासाठी पिंजरा लावित आहे.
Lokshastranews साठी विशेष प्रतिनिधी, पेठ.